आदरणीय मुख्यमंत्री होते आणि आगामी विधानसभेच्या संदर्भात काय नियोजन झालंय, आपण काय बोलाल?
या जिल्ह्यामध्ये भाजपकडे सध्या दोन आमदार आहेत, राष्ट्रवादीकडे दोन आमदार आहेत आणि आम्ही ज्या भाजप कधीच ह्या जागा जिंकू शकल्या नाहीत, सतत पराभव होणे, पन्नास साठ हजार मतांना पडणे, अशा दोन जागा ह्या आम्हाला द्या. शिवसेना या ठिकाणी सक्षमपणे उमेदवार देऊन ही निवडणूक लढवण्यास तयार आहे. शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जे सरकार काम करतंय त्या सरकारनं लाडक्या बहीणसारख्या, शेतकऱ्यासारख्या, वीज पंपासारख्या ज्या योजना राबवल्यात त्या योजनेमुळे शिंदे साहेबावर या ठिकाणचा शेतकरी, मतदार, बहिणी ह्या सगळ्या खुश आहेत. त्यामुळं त्यांचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला शिंदे साहेबांच्या मताचा म्हणजे त्यांच्या शिंदे साहेबाच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी शिवसेनेला इथल्या दोन जागा आपण जेव्हापासून लातूर शहर विधानसभा झाली तेव्हा तेव्हापासून भाजप लढत आहे. एकदा शिवसेना लढली, परंतु तिचा सक्षम उमेदवार नव्हता, तडजोडीचे उमेदवार उभा केले गेले. मातोश्रीनं गेल्या वेळेस लातूर ग्रामीणचं तिकीट तडजोडीमध्ये विकलं गेलं आणि त्यामुळे या ठिकाणी आम्हाला पण आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कणखर असं या ठिकाणी पक्ष संघटन वाढलेलं आहे आणि सर्वांना उदगीरमध्ये, अहमदपूरमध्ये, निलंग्यामध्ये, औशामध्ये तिथले शिवसैनिक राष्ट्रवादीला आणि भाजपला तेवढ्याच ताकदीनं मदत करतील आणि जिल्ह्यातलं समसमान बल असण्यासाठी आत्ता या दोन जागा आम्हाला सोडाव्यात आणि या ठिकाणी आम्ही सक्षम उमेदवार देऊ अशी मी आपल्या सर्वांना खात्री देतो. लातूर शहराच्या हद्दीत बोलायचं असेल तर मी स्वतः लातूर विधानसभेची जागा लढण्यासाठी इच्छुक आहे, प्रबळ उमेदवार आहे. अनेक वर्षापासून पद्मसिंह पाटील असतील, प्रदीप राठी असेल, कवेकर असतील, गोजमगुंडे असतील, अशा प्रत्येक इलेक्शनचा लाहोटी असतील, यांचा कॅम्पेन प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे. लातूर मला माहीत आहे, गेली चाळीस वर्ष लातूरमध्ये मी सक्रिय राजकारणामध्ये आहे, त्यामुळं मी या ठिकाणचा प्रबळ दावेदार आहे असं मला वाटतंय आणि त्यामुळं लातूर शहरसाठी मी आग्रही आहे. लातूर ग्रामीणसाठी आजपर्यंत आमच्याकडे पाच ते सहा लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि तेही प्रबळ आहेत, त्यांची नावं योग्य वेळी मी सांगेन.